नमस्कार, मी प्रवीण आगळे, प्रबुद्ध भारत या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आजचा विषय असा आहे की महाविकास आघाडी आणि वंचित बहुजन आघाडी यांच्यात ट्रायडंट हॉटेल मुंबई येथे पार पडलेल्या बैठकीसंदर्भात. तर या संदर्भात बोलण्याकरिता आपल्यासोबत प्रबुद्ध भारतचे उपसंपादक जितरत्न पटाईत हे आहेत. तर जाणून घेऊया नेमकं या बैठकीत काय घडलं. नमस्कार जितरत्न.
नमस्कार.
तर महाविकास आघाडी आणि वंचित बहुजन आघाडी यांच्यामध्ये जी मुंबईमध्ये ट्रायडंट हॉटेलमध्ये जी बैठक पार पडली,
हम्म.
तर या बैठकीला स्वतः ॲडव्होकेट prakashambedkar हे उपस्थित होते.
हम्म.
तर या सगळ्या भूमिकेकडे आपण कसं पाहता?
आज वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख prakashambedkar आणि महाविकास आघाडीतले तीन घटक पक्ष जे आहेत, म्हणजे शिवसेना उद्धव ठाकरे, त्या पक्षाकडून संजय राऊत होते, काँग्रेसकडून बाळासाहेब थोरात, नाना पटोले आणि वर्षा गायकवाड होत्या, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून जितेंद्र आव्हाड, जयंत पाटील हे होते. आज स्वतः बाळासाहेब आंबेडकर बैठकीला गेलेत, याला फार महत्त्व आहे. आपण बघतोय की देशभरामध्ये भारतीय संविधानाला नख लावण्याचं काम आर एस एस प्रणित सरकारकडनं सुरू आहे आणि या सगळ्या घटनांविरोधात, या सरकारविरोधात एक बुलंद आवाज म्हणून prakashambedkar आज उभे आहेत. त्यांच्याकडे बाबासाहेब आंबेडकरांचा वारसा आहे, त्यांच्याकडे विचारांचा वारसा आहे आणि सोबतच एक फुले आंबेडकरी जी जनता आहे महाराष्ट्रातील, देशभरातील, त्यांचा त्यांना एक मोठा पाठिंबा आहे आणि त्या बळावर त्यांनी एक महाराष्ट्राच्या राजकारणात एक तिसरी ताकद निर्माण केली आहे. आपण जर बघितलं दोन हजार एकोणवीसच्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीने महाराष्ट्राच्या राजकारणात चमत्कार घडवला होता.
हो.
त्यामध्ये जवळपास त्रेचाळीस लाख मतदान आणि सात टक्के वोट शेअर त्या पक्षाने घेतला होता. आणि गेल्या पाच वर्षामध्ये आपण बघतोय की महाराष्ट्राच्या राजकारणात अनेक घडामोडी झाल्या आहेत. म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दोन गट झालेत, शिवसेनेचे दोन गट झालेत, भाजपकडनं ही पक्ष फोडण्यात आलेली आहेत आणि त्या सगळ्या या एकंदर वातावरणामध्ये वंचित बहुजन आघाडी मात्र जनतेच्या प्रश्नांवर गेल्या पाच वर्षापासून सातत्याने लढते. मग ते घंटानाद आंदोलनाच्या माध्यमातून असेल किंवा कोरोना कालावधीमध्ये जे काही सर्वसामान्य हातावर पोट असणाऱ्या लोकांचे जे काही प्रश्न होते ते सातत्याने लावून धरते.
आणि काही अंतर्गत सर्वे आहेत, काही राजकीय पक्षांसाठी सर्वे करणाऱ्या अनेक टीम्स आहेत, त्या सर्वेंच्या आकडेवारीतनं पण समोर आले की वंचित बहुजन आघाडीचा वोट शेअर हा साधारण नऊ ते दहा टक्क्यांच्या आसपास आता पोहोचला आहे महाराष्ट्राच्या राजकारणात. कारण आता या सगळ्या भाजपच्या फॅसिस्ट सरकारला जनता कंटाळली आहे आणि वंचितने तर एवढी संघटनात्मक ताकद निर्माण केली. म्हणजे मी काही दिवसांपूर्वीच एक रिपोर्ट वाचत होतो, त्याच्यामध्ये बूथपासून ते जिल्ह्यापर्यंतची यंत्रणा वंचित बहुजन आघाडीने निर्माण केली आहे. म्हणजे बूथवर काम करणाऱ्या व्यक्तीपासून ते जिल्हा पातळीपर्यंत. आणि वंचितकडे अनेक फायर ब्रँड नेते आहेत जे सातत्यानं वंचितची भूमिका मांडतायत, जनतेमध्ये जात आहेत, जनतेशी संप संपर्क करतायत. दोन दिवसापूर्वीच वंचितचे युवा नेते सुजात आंबेडकर यांनी मुंबईमध्ये जनसंवाद यात्रा काढली आणि मुंबईतल्या झोपडपट्ट्यांमध्ये, मुंबईतल्या वेगवेगळ्या वस्त्यांमध्ये ते जाऊन लोकांशी बोलतायत, भेटतायत, त्यांचे प्रश्न जाणून घेतायत.
संवाद,
आणि आपण जर का बघितलं असेल तर एक त्याला मोठा प्रतिसाद लोकांचा मिळून आलेला आहे. नुकतीच प्रकाश आंबेडकरांची सभाही अमरावतीला झाली, त्यालाही लाखोंच्या संख्येनं गर्दी होती. मुंबई असेल, मुंबईला म्हणजे छत्रपती शिवाजी पार्क मैदानावर एक मोठी सभा झाली सव्वीस नोव्हेंबरच्या निमित्ताने.
संविधान,
आणि त्याच्या आधी अकोला असेल, धुळे, सटाणा, अहमदनगर, उस्मानाबाद आणि नुकतीच झालेली बीडची सभा, त्यानंतर अमरावती.
बीड.
तर या सभांना प्रचंड लाखोंचा जनसमुदाय येतोय. कुठलंही राजकीय वातावरण नसताना, कुठेही प्रचाराचं माहोल नसताना सुद्धा लाखोंचा जनसमुदाय त्यांच्या सभांना येतोय. त्याच्यामुळे जी एक ताकद जी होती ती पुन्हा एकदा अधोरेखित होते आणि ती वाढत चालली. त्याच्यामुळे आजच्या घटनेकडे पाहणं फार महत्त्वाचं आहे. बैठकीनंतर प्रकाश आंबेडकरांनी माध्यमांशी संवाद साधताना म्हणाले की आमचा जागा वाटपावरनं भांडण नाहीये किंवा आम्हाला इतक्याच जागा हव्यात, तितक्याच जागा हव्यात, अन्यथा आम्ही बाहेर पडू नाही. त्यांचा अजेंडा, कॉमन मिनिमम प्रोग्रामचा त्यांनी एक अजेंडा तयार केला आहे आणि त्या अजेंड्यावर सगळे सर्व पक्षांनी एकत्र बसलं पाहिजे आणि त्यावर ठोस कृती कार्यक्रम करून पुढे गेलं पाहिजे. तर आता हे अजेंडे कुठले आहेत? हे काय वैयक्तिक स्वार्थाचे अजेंडे नाहीत की आम्हाला इतक्या जागा द्या, आत्ताच मंत्रिमंडळाचं ठरवा, असं काही नाही आहे. तर त्यामध्ये त्या अजेंड्यामध्ये ते ओबीसी आरक्षण आणि मराठा आरक्षण, जे आत्ता आपण बघतोय की महाराष्ट्राच्या राजकारणातले दोन हॉट टॉपिक आहेत, ओबीसी वर्सेस मराठा असं भांडण लावण्याचा सुद्धा अनेकांनी प्रयत्न केला, पण तो प्रयत्न प्रकाश आंबेडकरांच्या भूमिकेमुळे तो हाणून पडला. तर महाविकास आघाडीने ओबीसी आणि मराठा आरक्षणावर भूमिका स्पष्ट केली पाहिजे की कुठल्या समूहांच्या, म्हणजे दोन्ही समूहांच्या, म्हणजे विशेषतः ओबीसी समूहांच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठा समूहाला आरक्षण देता येतं का, किंवा अनेक गोष्टी त्याच्यामध्ये आहेत, अनेक टेक्निकल बाबी आहेत, त्यावर भूमिका घेतली पाहिजे. त्याच्यातला त्यांचा दुसरा मुद्दा होता शेतीच्या संदर्भातला की शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव मिळाला पाहिजे. ए पी एम सी ॲक्ट जो आहे त्याचं पुनर्विचार झाला पाहिजे. यातल्या अनेक बारीक सारीक गोष्टी आहेत. हे दोन तीन प्रमुख त्यांचे अजेंडे आजच्या बैठकीतनं समोर आलेले आहेत आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात स्वतःच्या हिताच्या पलीकडे जाऊन जनतेचा विचार करणारा नेता ही जी त्यांची ओळख राहिलेली आहे प्रकाश आंबेडकरांची, ती त्यांच्या कृतीतनं पुन्हा एकदा अधोरेखित झाली. आणि मला वाटतं वंचित बहुजन आघाडीचा इंडिया आघाडी म्हणावा किंवा महाविकास आघाडीत समावेश झाला तर निश्चितच भाजपच्या संविधानविरोधी राजकारणाला एक मोठी चाप बसेल आणि ते नैतिक पाठबळ, ते वैचारिक पाठबळ प्रकाश आंबेडकरांकडे आहे, त्यांच्या पक्षाकडे आहे. त्याच्यामुळे राज्याच्या राजकारणामध्ये ही एक मोठी उलथापालथ आपण बघू शकतो. परंतु यातले काही फॅक्टसुद्धा आहेत. आपण बघतोय की इंडिया आघाडीचं ज्या प्रकारे देशभरामध्ये अनेक पक्ष त्यातनं बाहेर पडत आहेत, नितीश कुमार असतील, ममता बॅनर्जीने घोषणा केली आहे, तिकडे आम आदमी पक्ष स्वतंत्र लढण्याच्या टोनमध्ये आहे, इकडे आता झारखंडमध्ये सुद्धा सत्ता पालटाचा प्रयत्न झाला भाजपकडून. तर अशा अवस्थेमध्ये महाविकास आघाडी टिकणं किंवा ती टिकू देणं म्हणजे या सगळ्यांचा प्रकाश आंबेडकरांच्या भाषेत बोलायचं तर मोदी या इंडिया आघाडीचा रिंग मास्टर आहे आणि अनेक नेते, काहींवर भ्रष्टाचाराचे आरोप आहेत, काहींना गोवण्यात आलेलं आहे, असे सगळे नेते मोदींच्या रडारवर आहेत. आणि विशेषतः आपण बघतोय की महाराष्ट्र काँग्रेसमध्ये सुद्धा, म्हणजे काँग्रेस पक्षामध्ये सुद्धा अनेक आमदार हे फुटीच्या उंबरठ्यावर आहेत. कालच एक बातमी आली होती. त्याच्यामुळे प्रकाश आंबेडकरांचं किंवा वंचित बहुजन आघाडीचं महाविकास आघाडीत येणं आणि महाविकास आघाडीला एक पाठबळ देणं एक फार महत्त्वाचं ठरणार आहे. आगामी कालावधीमध्ये राज्याच्या राजकारणात त्याचे मोठे परिणाम आपल्याला बघायला मिळतील.
मित्ररत्नजी, आता आगामी येणाऱ्या लोकसभेच्या आणि विधानसभेच्या ज्या निवडणूक आहेत तर वंचित बहुजन आघाडी याकडे कसं पाहते?
कसं पाहते यापेक्षा ते निवडणुकीच्या तयारीला लागलेले आहेत. हे त्यांच्या अनेक कार्यक्रमातनं त्यांनी जाहीर केले की जर समजा आम्हाला महाविकास आघाडीत येऊ दिलं नाही किंवा घेतलं नाही तर आमची शिवसेनेसोबत युती आहे, आम्ही शिवसेनेसोबत पन्नास पन्नास टक्के जागा वाट जागा वाटप करू आणि लढू. आणि तेही जर नाही झालं, जर आम्हाला खूपच व्हर्स सिच्युएशन झाली आणि आम्हाला एकटं लढायला लागलं तर अठ्ठेचाळीस जागा लढवण्याची आमची ताकद आहे आणि आम्ही त्या पद्धतीनं तयारी सुरू केली. त्यामुळे जर आपण बघतोय ज्या काही त्यांच्या सभा होत आहेत, या सभा ही निवडणुकीची तयारी आहे आणि भाजपाच्या किंवा इतर पक्षांच्या सगळ्यांच्या तुलनेत वंचित बहुजन आघाडीने आघाडी घेतली आणि ते आता निवडणुकीच्या तयारीला पूर्णपणे लागलेत, हेच आपल्याला आता म्हणायला लागेल.
ज्या प्रकारे सोशल मीडियाच्याद्वारे वंचित बहुजन आघाडीचा जे काही पीठ पत्रकार असो किंवा ट्रोलर असो ते वंचित आघाडीचा जे अपप्रचार करतात याबद्दल आपलं मत काय आहे?
मग अपप्रचार करणाऱ्यांचा हेतू काय आहे हे आधी आपण तपासलं पाहिजे. लोकशाहीमध्ये टीका करण्याला काही दुमत असण्याचं कारण नाही. टीका ही धोरणांवर असली पाहिजे. पण आपण बघतोय की महाराष्ट्रात मागील काही दिवसांमध्ये सातत्याने व्यक्तिगत पातळीवर चारित्र्य हनन असेल किंवा व्यक्ती व्यक्तिगत टिप्पणी असेल, महाराष्ट्रात ती एक नवीनच फॅड सुरू झाले आणि स्वतःला पुरोगामी म्हणवणारे काही लोक जातीय द्वेषाच्या आकसाने म्हणा किंवा मग कुणाची तरी सुपारी घेऊन बोलणं, हे प्रकार आता खूप वाढत चाललेत.
हम्म.
राजकीय धोरणांवर टीका टिप्पणी करणं आणि सुपारी घेऊन टीका टिप्पणी करणं याच्यात जमीन आसमानचा फरक आहे. आणि त्याच्यामुळे जी प्रामाणिक लोकं आहेत किंवा ज्यांना वाटतं की आपण भाजपला हरवू शकतो, भाजपच्या विरोधात लढण्याची जी नैतिक ताकद किंवा जी नैतिक पाठबळ या ज्या समूहाकडे आहे त्या समूहाचं असं उघडपणे जर तुम्ही गुन्हेगारीकरण कराल, त्याला शत्रुपक्षात लोटण्याचं पाप तुम्ही करत असाल तर जनता त्याच भाषेत त्यांना उत्तर देईल. त्याच्यामुळे निवडणुकीच्या काळात किंवा निवडणुकीच्या तोंडावर जर आमची कोणी जाहीर बदनामी करत असेल, आम्हाला शत्रुपक्षात लोटण्याचं काम करत असेल तर स्वाभाविकपणे लोकांच्या प्रतिक्रिया त्या तिखट स्वरूपाच्या असतात, त्या अनेकदा आक्रमकही असतात. पण टीका टिप्पणी करणं आणि मग त्याचा पुन्हा कांगावा करणं म्हणजे एखाद्या आता आपण बघतोय की महाराष्ट्रामध्ये एक फॅड निर्माण झालंय, एखाद्या राजकीय पक्षावर टीका करायची, त्याच्या नेतृत्वावर टीका करायची आणि त्याला प्रति प्रश्न कोणी केला किंवा त्यांना प्रश्न जर कोणी विचारले की मग बघा ही लोकं कशी अंगावर धावून आलेत, की ही कशी ट्रोल आहेत, ट्रोलर्स म्हणून त्यांना गणणं, त्यांना बदनाम करणं, असा एक फॅड आपण बघतोय गेल्या अनेक दिवसामध्ये. त्याच्यामुळे ज्या पद्धतीने आपल्या टीका करण्याचा अधिकार आहे त्याच पद्धतीनं समोरच्याकडून पण ऐकण्याचा एक तुमच्यामध्ये तो सौजन्य असलं पाहिजे आणि तो अधिकार समोरच्याच आहे. जसं तुम्हाला प्रश्न विचारण्याचा अधिकार आहे तसं इतरांनाही तुम्हाला प्रश्न विचारण्याचा अधिकार आहे. सो तेवढं तयारी लोकशाहीमध्ये असली पाहिजे आणि जर ती तुम्ही तुमच्यामध्ये नसेल तर तुम्हाला लोकशाहीच्या गप्पा आणणं किंवा तुम्हाला फॅसिझमशी लढणं किंवा निर्भय म्हणू निर्भय बनू म्हणून गावभर धिंडोरा पेटणं याला काही अर्थ उरत नाही.
हम्म. मगाशी बोलताना तुम्ही जे एक मुद्दा मांडला की वंचित बहुजन आघाडीचे ज्या काही भूमिका होत्या त्या आज महाविकास आघाडीच्या बैठकीत तुम्ही मांडल्या, प्रकाश आंबेडकर यांनी मांडल्या. तर मराठा आरक्षण असो आणि ह्या आताचा ओबीसी प्रश्न असो, या संदर्भात वंचित बहुजन आघाडीची ठोस भूमिका काय आहे?
ठोस भूमिका अनेकदा वंचितचे नेते prakashambedkar यांनी मांडलेली आहे. ओबीसी आरक्षणाला कुठलाही धक्का लागू न देता मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण दिलं जाऊ शकतं आणि त्यासाठीच्या ज्या काही टेक्निकल गोष्टी किंवा त्यासाठीचा जो काही फॉर्म्युला आहे तो त्यांनी अनेकदा जाहीर सभांमधून सांगितलं की तो फॉर्म्युला आमच्याकडे आहे आणि वंचित बहुजन आघाडी सत्तेत आल्यास तो फॉर्म्युला आम्ही महाराष्ट्राच्या जनतेसमोर मांडू आणि मराठा समाजाला त्यातनं आरक्षण देता येईल. संविधानाची जी काही रचना आहे किंवा संविधानाचा जो काही अभ्यास आहे, prakashambedkar स्वतः कायदेतज्ञ आहेत, घटनातज्ञ आहेत, त्याच्यामुळे कुठल्या चौकटीमध्ये बसून या सगळ्या गोष्टी आपल्याला देता येतात आणि ती देण्याची त्यांची दानत जी आपण म्हणतो किंवा एखाद्या समूहाचा प्रश्न सोडवण्याची जी एक नैतिक किंवा वैचारिक वैचारिक त्याला जी काही कुवत लागते किंवा जो एक देण्याचा जो एक भाग असतो तो मला वाटतं त्यांच्या बोलण्यातनं अनेकदा त्यांनी तो स्पष्ट केलेला आहे, ते जनतेसमोर मांडतायत.
हम्म. संविधान.
आणि इतर महाराष्ट्रातले इतर राजकीय पक्ष यावर गप्प बसून किंवा याविषयी मूग गिळून गप्प असताना सुद्धा prakashambedkar आक्रमकपणे बोलतायत. ते ओबीसींच्या मंचावर जात आहेत, ते मराठ्यांच्या मंचावर जात आहेत. आपल्याला जर आठवत असेल तर ज्यावेळेस मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन सुरू होतं त्यावेळेस महाराष्ट्रभरामध्ये अनेक नेत्यांना, सर्व राजकीय पक्षातल्या नेत्यांना गावबंदी होती. पण prakashambedkar त्याला एकमेव अपवाद आहेत की मराठा समूहाने त्यांच्या स्वागताचे बॅनर्स गावोगावी लावले. म्हणजे ज्यावेळेस ज्या शहरात prakashambedkar जात होते तिथल्या सकल मराठा समाजाने त्यांचे स्वागताचे बॅनर लावले. तर मला वाटतं ही एक फार मोठी गोष्ट आहे आणि गरीब मराठा समाला समाजाला समजून चुकलंय की आपलं कोण परकं कोण. आणि या सगळ्या याच्यामध्ये प्रकाश आंबेडकरांनी मराठा आरक्षणाच्या बाजूने जी काही तांत्रिक बाजू असेल किंवा ते स्वतः मनोज जरांगे पाटलांना जाऊन आले, तिथे त्यांना पाठिंबा दिला आणि अनेकदा त्यांनी जाहीरपणे माध्यमातून असेल किंवा जाहीर सभांमधून मनोज जरांगे पाटलांना सल्ला दिला आणि तो सल्ला जरांगे पाटलांनी मानला, जाहीरपणे मानला. ही एक फार मोठी गोष्ट आहे. दुसरीकडे ते एकाच वेळेस ओबीसींच्या मंचावर गेले, ओबीसी आरक्षणाची भूमिका त्यांनी मांडली आणि मला वाटतं की महाराष्ट्राच्या राजकारणात ते एकमेव नेते आहेत जी मराठा समाजाला जाऊनही त्यांच्या मंचावर बोलतायत आणि ओबीसी समूहांनाही बोलतायत. आणि ती भूमिका स्पष्ट आहे की ओबीसी आरक्षणाला कुठलाही धक्का न लागू देता ओबीसींच्या ताटाला ताटातला घास इतरांना देता कामा नये, तो अबाधित ठेवून मराठा समाजाला आरक्षण देता येतं, ही त्यांची भूमिका मला वाटतं फार महत्त्वाची आहे आणि आगामी कालावधीमध्ये ती कळीची भूमिका ठरणार आहे.
तर मित्रांनो, हे होते पत्रकार जितरत्न पटाईत.